तुम्हाला मी आज
<laughs> न नमस्कार मित्रांनो, तर शेळ्या चरत होत्या आपल्या समृद्धीला आणि जोडीदार भेटलेले आपल्याला. बोलूयात त्यांच्यासोबत थोडंसं. चालती फिरती भेट आपल्या समृद्धीवर कोणाची कोणाची होत राहते. हडस पिंपळगाव अठरा नंबर एक्झिट आहे इथं. इथं आपल्या शेळ्या चरत राहत्या, कारण अजून इकडे झाडं वगैरे काही लावले नाही, तर अजून आपल्याला चरायला परमिशन आहे. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही, मस्तपैकी उभा होत्या, कारण आरामच चालू आहे त्यांचा, आता चराना व्यवस्थित त्या. दादा भेटलेले आपल्याला. नमस्कार दादा, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. सागर किरगत,
सागर किरगत. गाव कोणतं साहेब आपलं?
सांगोला तालुका, जिल्हा सोलापूर.
बर बर बर. कशी झाली नेमका भेट?
भेट आम्हाला शेळ्या घ्यायसाठी मी ब येताना रस्त्याकडे बघत आलो.
हा
खास क्वालिटी बघायसाठी आपलं न फोन करता आलेला आहे.
हा हा हा
बाहेर बघा नेमकं आहे काय बघायसाठी.
बरोबर बरोबर बरोबर. मित्रांनो, म्हणजे काही ठरवून बोलून काहीच नाही बघा. गाडी आहे त्यांची, गाडी घेऊन आले ते डायरेक्टली आणि चालले होते रोडना, मी दिसलो त्यांना, ते थांबले. बाकी शेळ्या वगैरे कसं काय वाटल्या आपल्या?
शेळ्या एक नंबर टॉप क्वालिटीचा आहे.
हां हां हां. आपले व्हिडिओ कधीपासून बघता दादा?
तर बरेच दिवसापासून बघतो.
हो ना, कसे वाटते व्हिडिओ वगैरे?
व्हिडिओ एक नंबर आहे. तर सांगण्याची पद्धत चांगली आहे समजून. मला तुमचं औषध असू द्या, काही प्रॉब्लेम असू द्या, एक नंबर आहे, काही अडचण नाही.
बरोबर बरोबर. बाकी काही बोलायची इच्छा तुम्हाला?
काय नाही, ज्याला घ्यायचं त्यांनी घेऊ शकता, काय अडचण नाही. मी स्वतः डायरेक्ट येऊन बघितलेला आहे.
हा हा
यूट्यूबला वेगळं आणि लाईव्ह वेगळं, म्हणजे आपलं प्रत्यक्षात वेगळं, काही अडचण नाही तशी.
बरोबर, जे आहे तेच.
जे आहे तेच आहे.
बरोबर बरोबर. तुम्ही कुठं कुठं बघता आपले व्हिडिओ?
यूट्यूब,
बर बर बर.
इंस्टा, फेसबुक सगळं बघ.
यूट्यूब यूट्यूब इंस्टा फेसबुक. मित्र फेसबुकला तर आता नवीन नवीन चालू केलं आपण, एवढं नाही, पण मग इंस्टा आणि यूट्यूबवरती बघताय आपल्याला, त्यांनी दाखवलं बी मला. आणि मस्तपैकी बोलता बोलता त्यांचे पाहुणे बी बघत होते. फोनवर बोलता बोलताच विषय झाला आमचावाला की तुमचे व्हिडिओ वगैरे ब बघतो म्हणे. आता ते येऊन थांबले, भारी वाटलं मला पण खूप. बघू शकता शेळ्या वगैरे चरताय आणि अशी धावती फिरती भेट म्हणल्यावर खूप भारी वाटतं. आपल्या गाडीचा नंबर दाखवला चालेल ना? हां, तिकडलीच आहे सांगोल्याची. बघू शकता मित्रांनो, एम एच टेन गाडी आहे. इथं काय फेक जोक काही नाही आहे. आता मी इथं संभाजीनगरमध्ये आहे आणि दादा सांगोल्याचे माल घेऊन चालले होते, त्यांना दिसलो मी. शेळ्या वगैरे व्यवस्थित चरताय आणि अशा भेटीगाठी होत राहतात मित्रांनो इथं. बाकी तुम्हाला जर काही बघायची इच्छा असेल नक्कीच फार्मला येऊन भेट द्या. काही माहिती लागत असेल तर शंभर टक्के या फार्मवरती. बाकी शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता. अजून बोलूयात आपण.
त्या शेळ्या आम्ही केल्या नवीन गेलेली क्वालिटीसाठी टॉपचीच आहे, एवढा दिसतो, बाकी काय नाही.
हम्म हम्म हम्म.
तर काही त्या दोन नंबर गोष्ट म्हणतात तशी आहे अशी क्वालिटी मिळाली पाहिजे.
हाय हीच क्वालिटी आणि याच्यापेक्षा बी भारी क्वालिटी आहे. तुम्हाला सांगतो मी, गाडीमध्ये याच्यापेक्षा बी भारी शेळ्या येत्या. फक्त विषय कसा राहतो, आपला एक जीव राहतो शेळ्यावर, त्याच्यामुळं आपण हे ठेवलेलं राहत्या. पण ज्या टायमाला बी गाडीतल्या शेळ्या येतील तुम्हाला लक्ष देऊन जाईन गाडीमध्ये शेळ्या कशा राहत्या, ते कशा राहत्या. कसा विषय राहतो मित्रांनो, आपल्याला व्यवसाय धंदा करायचा असतो, त्याच्यामुळं किती बी भारी शेळी आणली तर आपल्याला ती द्यायचीच राहती. त्याच्यामुळं गाडीमध्ये बी चांगल्या क्वालिटीचं, कारण आता ह्या शेळ्या काय कुठून फायदा नाही झाल्या, ह्या आपल्या गाडीतल्याच शेळ्या आहे. आता ही बघू शकता, हे डाग मारलेले आहे आपले, ही गाडीतल्याच शेळ्या आहे. पण आता ते समजा जी शेळी खराब असेल, खराब कोणी घेत नाही, ती शेळी मागं पडून जातील, मग तिला आपण सांभाळतो. आता हे बघा, ही पाट होती, हे गाडीतला डाग आहे बघा. आता ही आपण सांभाळली तर आता चांगली तयार झाली. तर अशा विषय आहे. आता ती आपली घरची पाट आहे, तर ह्या जनावरं तयार करावं लागतात. आता चांगल्या क्वालिटीचे जनावरं तुम्हाला मिळतील. आता दादाचं म्हणणं झालं की फर्स्ट टाईम करतोय, व्यवस्थित जनावर द्या. गॅरंटीचा विषय म्हणजे रंधे भैया, तिथं काही अडचण येणार नाही मित्रांनो तुम्हाला. कसल्याही प्रकारची अडचण असली तर त्याला मी जिम्मेदार आहे. म्हणजे काहीही बट्टा असू द्या जनावरांमध्ये, बट्ट्याचं जनावर आपण कोणाला देत नाही, भले त्याला काही बिमारी असो किंवा मग दुसरा काही प्रॉब्लेम असला तर प्रॉब्लेमचं जनावर आपण शक्यतो कोणाला देत नाही. हुकून चुकून गेलं तर त्याला सुद्धा आपण जिम्मेदार राहतो. हा, जर तुमच्याकडे गेली बिमार पडली तर त्याला तेवढं तुम्हाला करावं लागतं थोडंफार.
हो, ते करता येईल.
आता बिमारी वगैरे तरी बी तुम्हाला बिमारी जर आली शेळीला तर आपण मदत तर करणारच आहे तुम्हाला.
ते तर आहे, ते तर नक्कीच आहे.
हा, बाकी तुम्ही चालता बोलता भेटले, खूप भारी वाटलं मला, धन्यवाद. हा चालेल, ठीक आहे.
चला.
हो हो चालेल. बघू शकता मित्रांनो, गाडी बी मस्त बनवलेली आहे दादानं, आणि रंधे भैया पण आहे तिकडे. या इकडे एक फोटो घेऊ आपला, थंबनेलला काम आहे ना आपल्याला फोटो, असं उभा राहा मस्त असं शेळ्या दिसल्या पाहिजे त्याच्यावर. चला तर मित्रांनो धन्यवाद. असंच या प्रेम देत राहा, काहीच नाही बास, काय पाहिजे नाही, फक्त प्रेम पाहिजे तुम्हा सर्वांचं. शेळ्या वगैरे मस्तपैकी उभा आहेत. धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. बघू शकता नजारा.